आश्वासनांचा महापूर, कामांचा शून्य हिशेब, माजी नगरसेवकांच्या कामकाजाच्या लेखाजोख्याचा सवाल. महानगरपालिकेच्या निवडणुका सध्या ऐन रंगात असून शहरातील प्रत्येक वॉर्ड प्रचाराच्या रणधुमाळीत अडकला आहे. चौका चौकात बॅनरबाजी, गल्लीबोळात सभांचा मारा, तर सोशल मीडियावर विकासाच्या पोस्टांचा पूर आलेला आहे. प्रत्येक उमेदवार स्वतःलाच विकास पुरुष ठरवण्यात मग्न आहे. मात्र या साऱ्या गोंगाटात एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मुद्दाम बाजूला सारला जातोय. मागील निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांनी आपल्या वॉर्डात नेमकी कोणती कामे केली, त्या कामावर किती खर्च झाला आणि त्याचा थेट फायदा नागरिकांना झाला का? यंदाच्या निवडणुकीत नवख्या उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. काही राजकीय पक्षांनी ओळखीपाळखी तर काहींनी केवळ निवडणूक जिंकण्याच्या गणितावर उमेदवारी दिल्याचे स्पष्ट दिसते. निवडून दिल्यानंतर हे नवखे उमेदवार खरोखर काम करतील की फक्त पद, निधी आणि प्रसिद्धीसाठी राजकारण करतील, याचा कोणताही ठोस अंदाज मतदारांना येत नाही. विशेष म्हणजे एका वॉर्डात 6 ते 7 उमेदवार उभे असल्याने मतदार अधिकच गोंधळात सापडला आहे. कोणकोणत्या पक्षाचा कोणता वॉर्ड नेमका कोणाच्या जबाबदारीचा हेही अनेकांना समजत नाही. उमेदवार इतकी आश्वासने देत आहेत की शेवटी त्यांनाच आपण काय सांगितले हे लक्षात राहत नाही. आता खरा सवाल हाच आहे की यावेळी मतदार माजी नगरसेवकांना जाब विचारणार का, की पुन्हा गोड आश्वासनांच्या भुलभुलयात अडकून पुढील 5 वर्षासाठी तेच प्रश्न, तेच आरोप आणि तोच अपूर्ण विकास सहन करणार? निवडणूक ही केवळ मत देण्याची नव्हे, तर सवाल विचारण्याची, हिशेब मागण्याची आणि जबाबदारी ठरवण्याची संधी आहे. ही संधी मतदारांनी ओळखली तरच खऱ्या अर्थाने लोकशाही मजबूत होईल.